स्वर्गीय वसंतरावजी पुदाले दादा यांना पुण्यतिथी निमित्ताने अभिवादन. वसंतरावजी पुदाले दादा यांना पुण्यतिथी निमित्ताने अभिवादन. सात वाजता फोटो ओळी स्वर्गीय वसंतरावजी पुदाले यांच्या प्रतिमेस अभिवादन करताना पलूस सहकारी बँकेचे chairman Vaibhavrao Pudale, vice chairman Prakash Patil, Suhas Pudale, Anil Ghare, सर्व संचालक मंडळ तसेच उपस्थित मान्यवर. येथील काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय वसंतराव पुदाले दादा यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध संस्थांच्या वतीने विनम्र अभिवादन करण्यात आले. पलूस सहकारी बँक, वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ, समर्थ स्कूल, डॉक्टर पतंगराव कदम पाणीपुरवठा संस्था, धोंडीराज सोसायटी दूध संस्था, स्वामी विवेकानंद वाचनालय या ठिकाणी अभिवादन करण्यात आले. श्री समर्थ इंग्लिश स्कूल पलूस येथेही विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी प्रतिमेस अभिवादन केले. पलूस सहकारी बँक येथे मयूर रसाळ, रविराज पद्मन यांचे हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. पलूस सहकारी बँकेचे chairman Vaibhavrao Pudale, vice chairman Prakash Patil, व्यवस्थापक अनिल घारे, संचालक चंद्रकांत गोंदिल, शिवप्रसाद शिंदे, मनोहर बुचडे, बळीराम सूर्यवंशी, जगदीश मोहोळकर, ईश्वर शिसाळ, नितीन खारकांडे, उपव्यवस्थापक प्रकाश डाके, राजेंद्र जाधव, लालासो पाटील, सतीश एसुगडे उपस्थित होते. समर्थ इंग्लिश मीडियम स्कूल येथे वैभवराव पुदाले, प्रकाश पाटील, माजी नगर परिषद गट नेते सुहास पुदाले, पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष प्रकाश पुदाले, आर के उगडे, विशाल दळवी, रोहित दळवी, विशी विष्णू सिसाळ, अजित कुलकर्णी, बी आर पाटील, तानाजी करांडे, सुनील रावळ व सर्व संचालक मंडळ यांच्या उपस्थितीमध्ये प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी बोलताना प्राचार्य गणेश डुबल म्हणाले, दादांनी सहकार क्षेत्रात काम करत असताना सर्वांशी आपुलकी जपली होती. पलूस सहकारी बँक, दूध उत्पादक संस्था, धोंडीराज विकास सोसायटी या संस्था दादांनी नावारूपाला आणल्या. सांगली जिल्हा मध्यवर्ती, जिल्हा परिषद सदस्य, तासगाव पंचायत समितीचे सभापती, वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखाना, पलूस सहकारी बँकेचे चेअरमन, पलूसचे सरपंच, पलूस तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अशा विविध पदांच्या माध्यमातून जनतेची सेवा केली. शरद शिंदे म्हणाले, दादांनी राजकीय, सामाजिक, औद्योगिक व सहकार क्षेत्रात काम केले. स्वच्छ प्रतिमेने गाजत राहिले. पलूस आणि परिसराच्या विकासामध्ये हातभार लावला. यावेळी बँकेचे वरिष्ठ अधिकारी, सर्व अधिकारी वर्ग, सेवक वर्ग उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी प्रतीक.